अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
गोव्याहून होणाऱ्या वाहतुकीची नित्य तपासणी करत आहोत, मात्र अद्याप गोमांस सापडलेला नाहीये असं स्पष्टीकरण प्रादेशिक परिवहन अधिकारी काळे यांनी दिलंय. परशुराम उपरकरांनी आंदोलनादरम्यान आरटीओवर गंभीर आरोप केले होते.
1 कोटी 25 लाख वायू पत्रा टार्गेट होतं, त्यापैकी झालेलं आहे आमचं 1 कोटी 35 लाख रुपये. पण केलेली आहे, करत असतो आम्ही, करत असून केलेली आहे, तरी आणखी त्यात आपण वाढ करूया, 100% वाढ करूया.
साहेब, तुमचं
जुलै एका महिन्यामध्ये 197 वाहनं तपासले गेले, त्यापैकी 27 वाहनं दोषी सापडले, 3,20,000 रुपये वसूल झाले आहेत.
काय दोष साहेब त्यांचा?
त्याच्यामध्ये वेगवेगळे गुन्हे, कोणाकडे बॅच नसते, कोणत्या वाहनात रिफ्लेक्टर नसतो, कोणाचा वायपर बंद असतो, कोणाचा आणि एका म्हणजे एप्रिल 24 टू जुलै 24मध्ये 985 वाहनं तपासली, 129 वाहनावर कारवाई केलेली आहे, 16 लाख रुपये वसूल केले आहेत.
कोणाचा इन्शुरन्स नाही.
16 लाख रुपये दंड 4 महिन्यात वसूल केलेला आहे.
पण साहेब, एक वाईट वाटून घेऊ ना.
असलेले 200 लायसन नसले 223 वाहनं तपासले, त्यापैकी 29 वाहन चालक दोषी आढळले, 1,63,000 रुपये दंड वसूल केला लायसन नसलेल्यांचा.
म्हणजे तुम्ही दादा असणं आवश्यक नाही. मॅनपॉवर.
आणि 4 महिन्यामध्ये एप्रिल टू जुलैमध्ये 1115 वाहन तपासलेले आहेत, 147 वाहन चालक दोषी आढळले, 58,08,000 रुपये दंड वसूल केलेले आहेत.
सर, दुसरी गोष्ट आता पर्यटकांच्या.
ते काय काय केलेलं आहे, आता मुंबईकडून लोक येतात, ते नॉनस्टॉप रात्रभर येत असतात प्रवासी, ते वाहन चालक तो काय झोपत नाही, काय नाही, गावाकडे यायची ओढ राहते त्याला. त्यासाठी आपण खारेपाटणला एक आम्ही आमच्या डिपार्टमेंटतर्फे एक पॉईंट टाकणार आहे, तिथं त्यांच्या चहा पाण्याची सुद्धा व्यवस्था करणार आहे. आणि त्यानंतर त्या वाहनाचे टायर वगैरे तपासणार आणि कुठे त्याच्या वाहनात हवा वगैरे कमी असेल तर त्या हवेचं दुकानसुद्धा आम्ही तिथे व्यवस्था करणार, अशी व्यवस्था करणार आहे. मागच्या वर्षीसुद्धा केली होती, यावर्षीसुद्धा करणार आहे, म्हणजे जेणेकरून अपघात होऊ नये.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.